दन्युण। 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 तो धन्यवाद धन्यवाद आपल्या या वाडा नगरपे येथे जो गायकासा खूप सुंदर झालेला आहे दोन्ही उमेदवार आज या विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्या मध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरले त्या पद्धतीनं तेच बटन दाबा आणि आपल्या सगळ्यांना कळकळशी विनंती करतो आपला सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताहच्या जब मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय कृष्ण रामकृष्ण उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराज राधाराव पाटील असतील आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहित पाटील असतील कैलासराव सांडपोर असतील संजीव शेठ लखवट असतील प्रमुख अशोकराव खांडेप्राड असतील सुधीर शेठ मुंसे असतील सोना शेठ मुंसे असतील आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर आज खरं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह हरिनाम का तर अंतकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्त्वाच्या आहेत भगवान शेट्ट्यामध्ये वाचा श्रुती आहे त्यानंतर त्यामध्ये वर्तनश्रुती आहे आणि त्यामध्ये हेतुश्रुती आहे हिरवणांना वाचा श्रुतीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं वर्तनशुद्धी असते त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतुश्रुद्धी आपण का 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 जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्वाचं निवडणुका येतात जातात पद येतात जातात त्यातला माणूस टिकला पाहिजे त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण कारण ज्ञानेश्वर माऊली असे जगद्गुरु तुकोबा राय असतील या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान केलं म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं जगनगुरु केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि हा स्वाभिमान समोर ठेवून महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल सर्वसामान्य तरुण असेल सर्वसामान्य महिला असेल या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल माऊलींची ज्ञानेश्वरी असेल हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचं अधिकार आहे तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आज मान्य पंतप्रधान खर तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत केल्याशिप मान्य पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार मध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती आता तीन वेळा नमस्कार करून जावा लागल कारण ती हजाराच्या आहे सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कलम म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्याने तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेरा जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठ आहे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कोणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मत कोणाला द्यायचंय हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे येताना माझ्या माता भगिनींनी जे हस्त आंदोलन केली जो प्रत्येकीने हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं जाताना पटन लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेखर असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्यांची लेखर असून तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडी खाली चिरडल्यानंतर जे मृत्युमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्या मध्ये देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्या मध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या ते पद्धतीनं तेच बटन दाबा एवढे आपल्या कळ कल, सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आपण सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय रामकृष्ण राई देसाई कोणी रावडे आमच्या गावच्या वतीनं विनंती करतो आपण या सर्वांचे आभार मानाव लोकसभेचे दोन्ही उमेदवार आपल्या तालुक्याचे आमदार विविध पदावर करायचे असलेले सर्व पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ सगळ्यांना विनंती करतो कोणी अमदाप्रसाद येत्याशिवाय जाऊ नये आणि आम्ही सर्व पै पाहुण्यांच गावच्या वतीने सद स्वागत करतो आणि आभार मानतो धन्यवाद धन्यवाद या ठिकाणी बारा निगरित यांच्याकडून जिल्हा गटाच्या सदस्या तुमच्याबाई गणवट यांचा या ठिकाणी सन्मान तू सन्मान शिका सर्व सदस्य महिला ग्रामपाच्या सदस्य त्यांना देखील व्यक्ती आपण सन्मान होतो सन्मान घ्या तू काही पत्रिताकडून सांभाळून पाहिजे मला स्वागत

Doni, un